नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. अवधान येथे शरद गोसावी यांच्या वाढदिवसानिमित्त शारदा नेत्रालयाच्या सहकार्याने नेत्र तपासणी व मोफत ऑपरेशन शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिरात दोनशे वीस रुग्णांची तपासणी करण्यात आली असून चौऱ्याहत्तर रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया होणार आहे. या उपक्रमास गोसावी समाजातील पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या अवधान गावामध्ये ग्राहक कल्याण फाउंडेशन यांच्या माध्यमातून डॉक्टर संजयजी गोसावी यांच्या प्रयत्नाने व शारदा नेत्रालय यांच्या अ, संदीप फाउंडेशन मुंबई शाखेच्या वतीने माझ्या वाढदिवसानिमित्त एक डोळ्यांचं शिबिर आयो- आयोजित केलं होतं आणि त्या डोळ्यांच्या शिबिरामध्ये जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त पेशंट यांनी डोळे तपासणी करून अडुसष्ट ते सत्तर पेशंटांनी स्वतःचं ऑपरेशन तिथे मोफत केलं आणि आज रोजी लगेच त्यांचं ऑपरेशन करून त्यांना घरपोच सोडण्यात आलं. तरी आज जे गोरगरिबी ज्यांना दवाखान्यात जायची कॅपॅसिटी नाही, अशा लोकांना आपल्या फाउंडेशनमार्फत आणि आपल्या सर्व मित्रांमार्फत मोफत अ, ऑपरेशन करून घरपोच सोडलं आहे. हे आपल्या डॉक्टर संजय गोसावी यांनी खूप मोलाचं काम केलं असून माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी तो कार्यक्रम घेऊन आज एवढा म्हाताऱ्या म्हाताऱ्या माणसांचे जे आशीर्वाद घेतले खूप मोठे असून मी त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. असेच त्यांनी पुढे काम करत राहावं आणि या सर्व माता भगिनींच्या डोळ्यांना चांगलं दृष्टी यावी अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.